सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा नवरात्री निमित्त देवीची उपासना करण्याच्या देवी स्तुती करणार रेणुकाष्टक आज आपण म्हणूया मी हे रेणुकाष्टक म्हणते तुम्ही ते ऐकू शकता आणि म्हणू पण शकता चला तर म्हणूया लक्ष कोटी चिरण सुप्रचंड विलपती अंब चंद्रित सिंह शिखर अचलवासीठ नायिका काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका अकर्ण अरुण वर्ण नेत्र श्रवणी दिव्य कुंडले डोलताती पुष्पहार भार फार दाटले

टपत बसला तो भी नात शाला किती तरी आणियो तुला तुलावा हो ओखे अंबे तो जोती नपो जाओ तुपा सोडो ली निगली सरका सामा तुपे चुशी मज़ता योपा सा जग धंबी अंक पाहू ऊत अंबे तू झोपी नको जाऊ जरी माझी ना करीसी तू उपेक्षा तरी वाढेल तुझे नाव या पेक्षा विष्णुदास म्हणे गुण तुझे गाऊ ऊत अंबे तू झोपी नको जाऊ